असं ज्या बळीराजाबद्दल गेल्या 5000 वर्षापासून बोललं जातं त्या बळीराजाला मी प्रथम वंदन करतो. आणि हे बळीचं राज्य यावं म्हणून अनेक महामानवांनी, अनेक महान स्त्रियांनी त्याग केलेला आहे, बलिदान केलेलं आहे आणि आजही बळीराज्य येण्यासाठी अनेक महापुरुष, महान स्त्रिया आजही काम करीत आहेत. त्या सर्व महापुरुष आणि महान स्त्रियांना, त्यांच्या समतावादी परंपरेला मी वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब सदाशिवराव माळी, या परिषदेचं उद्घाटन ज्यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं त्या आदरणीय सौ कल्पनाताई महाले, या परिषदेसाठी खास मार्गदर्शन करण्यासाठी गावाबाहेरून जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे ओबीसीसाठी काम करणारे नेते आहेत, विचारवंत आहेत, साहित्यिक आहेत, ते सर्व या ओबीसी परिषदेला पाठिंबा देण्यासाठी, सपोर्ट करण्यासाठी गावातील विविध संघटनांचे, पक्षांचे जे नेते आलेले आहेत विचारमंचावर, ते सर्व आणि उपस्थित सर्व ओबीसी बांधवांनो आणि बहिणींनो, अत्यंत अडचणीत, अत्यंत यातना सहन करून, केवळ शारीरिक नाही मानसिक सुद्धा, अशा सर्व अडचणींवर मात करून सर्व यातना सहन करीत गेल्या 9 महिन्यांपासून या परिषदेचे जे मुख्य संयोजक आहेत दिलीप बाप्पा देवरे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी ही ओबीसी परिषद आज यशस्वी केलेली आहे असं मी म्हणतो. मी हे का सांगतोय की जर दलितांचा कार्यक्रम घ्यायचा असेल तर फक्त निळा झेंडा लावला, बाबासाहेबांचं नाव घेतलं की 2-4 हजार लोक जमा होऊन जातात, कार्यक्रम संपन्न होऊन जातो. आदिवासींचं सुद्धा नाव घेतलं की कार्यक्रम यशस्वी होतो. मुसलमानांचा तर प्रश्नच नाही, हाक मारली की जमा होतात 1000-2000. भारतामध्ये एकमेव असा ओबीसी घटक आहे की जो क्रांतिकारकही आहे, पुरोगामी आहे, सगळं काही समजून उमजून असणारा आहे, पण कार्यक्रमाला जाणं त्याला समजत नाही आणि त्याला जमा करणं, एकत्र आणणं जे महाकठीण काम आहे ते आज दिलीप आप्पा देवरे आणि त्यांचे संपूर्ण जे सहकारी आहेत, त्यांची समिती जी आहे त्यांनी केलेलं आहे. म्हणून मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करेन. जून महिन्यामध्ये पहिली मीटिंग झाली धुळे रेस्ट हाऊसला आणि दिलीप बाप्पाने आम्ही सर्वांनी असं ठरवलं की ओबीसी जातींमधले जे अध्यक्ष आहेत, नावी समाजाचे अध्यक्ष येत आहे, नावी समाजाचे अध्यक्ष, धोबी समाजाचे धुळे जिल्ह्याचे अध्यक्ष, तेली समाजाचे धुळे जिल्ह्याचे अध्यक्ष, अशा ओबीसी जातीमधले जे विविध संघटनांचे जे अध्यक्ष आहेत त्यांची एक मिटिंग घ्यायचं आमचं ठरलं. आता नेहमीच्या अनुभवाप्रमाणे आम्ही म्हटलं काय 10-20 लोक येतील म्हणून रेस्ट हाऊसवरच आम्ही छोट्याशा रूममध्ये मिटिंग घेतली. तर प्रत्यक्ष मिटिंगला 200 पेक्षाही जास्त लोक हजर होते, लक्षात घ्या. आणि आमचा उत्साह वाढला आणि राज्यातली पहिली राज्यस्तरीय ओबीसी जनगणना परिषद धुळ्यामध्ये घ्यायचं आमचं ठरलं. आणि जाहीर झाल्यानंतर ज्या अनेक अडचणी सुरू झाल्या ते खरं म्हणजे दिलीप बाप्पांनी इथं सांगायला पाहिजे होतं, कारण सगळ्यांना माहीत झालं पाहिजे. प्रचंड अडचणी, स्वतः बरोबर फिरणारी काही मंडळी, आपलीच ओबीसी काही मंडळी, काही ओबीसी नेते यांनी अनंत अडचणी आणल्यात. म्हणजे विरोधात जे शत्रू आहेत ते ओपन शत्रू आहेत, उघड शत्रू आहेत, ते तर अडचणी आणणारच, पण ही परिषद होऊ नये म्हणून अनेक लोकांनी प्रयत्न केलेत आणि तरी सुद्धा या सगळ्या अडचणींवर मात करत आज ही परिषद यशस्वी होत आहे. आता हा जो ओबीसी जनगणना विषय आहे हा वारंवार उपस्थित होत असतो. म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये कुठलीही ओबीसींची एखादी केस गेली, ओबीसींच्या संदर्भातली कुठलीही केस सुप्रीम कोर्टात गेली, हायकोर्टात गेली, खालच्या कोर्टात गेली की ते कोर्ट पहिला प्रश्न विचारतं. पहिला प्रश्न काय की ओबीसींची लोकसंख्या किती आहे? हा प्रश्न डायरेक्ट शासनाला असतो. आणि प्रत्येक वेळेस शासन काय उत्तर देतं की भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ओबीसींची जनगणना बंद झालेली आहे, त्यामुळे आम्हाला ओबीसींची आत्ताची अधिकृत आकडेवारी देता येत नाही. मग मंडल आयोगाने जी आकडेवारी दिलेली आहे ती 1931 सालची इंग्रजांच्या राजवटीतील तीच आकडेवारी पुढे मग ती चालू राहते.
पण ही अडचण वारंवार येत राहते आणि सुप्रीम कोर्टाने अनेक वेळा सांगितलं की ओबीसींची जनगणना तुम्ही केली पाहिजे. आणि साधं लॉजिक आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये जे समाज घटक आहेत, SC आहे, भारतीय राज्यघटनेच्या 341व्या कलमाप्रमाणे SC म्हणजे दलित एक समाज घटक आहे. 342 कलम जे आहे ते आदिवासींसाठी आहे, म्हणजे आदिवासींची जनगणना होते, दलितांची जनगणना होते, मुस्लिमांची जनगणना होते. ओबीसींचा भारतीय राज्यघटनेमधलं कलम जे आहे 340, म्हणजे आधी 340 येतं ओबीसींचं, नंतर 341 दलितांचं येतं आणि नंतर 342 आदिवासींचं येतं. पण ज्यांचं कलम आधी येतं ओबीसींचं 340 वर, त्या ओबीसींची मात्र जनगणना होऊ दिली जात नाही, होत नाही. काय कारण असेल बरं? आता आपण मगाशी सांगितलं की ब्रिटिश प्रत्येक जातीची, प्रत्येक पोट जातीची, प्रत्येक वंशाची, प्रत्येक धर्माची, प्रत्येक समाज घटकाची जनगणना इंग्रज करत होते. आणि इंग्रजांचं राज्य, इंग्रज हे शास्त्रशुद्ध पद्धतीने राज्य करणारे लोक होते. असं ओबड धोबड राज्य करत नव्हते ते. पूर्ण जगावर ज्यांचं राज्य होतं ते शास्त्रशुद्ध पद्धतीने राज्य करत होते, म्हणून पूर्ण जगावर त्यांचं राज्य होतं. लक्षात घ्या की आपण ज्या लोकांवर राज्य करतो, त्या लोकांची आर्थिक स्थिती काय आहे, सामाजिक स्थिती काय आहे, त्यांच्यामध्ये कोणते मतभेद आहेत, कोणते वर्णभेद आहेत, रंगभेद आहेत, जातीभेद आहेत, काय त्यांच्यामध्ये विषमता आहे, कोण कोणाचं शोषण करतो आहे, कोण अधिक श्रीमंत आहे, कोण अधिक गरीब आहे, कोण शिकलेला आहे, कोण अडाणी आहे, याची सगळी माहिती कागदावर डेटा म्हणून गोळा केल्यानंतर ही सगळी माहिती तज्ज्ञ लोकांकडे जाते. शिक्षण तज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ, समाजतज्ज्ञ अशा वेगवेगळ्या तज्ज्ञ लोकांकडे ही सगळी माहिती जाते. आणि मग हे तज्ज्ञ लोक काही निष्कर्ष काढतात की अमुक भागातले अमुक वर्गाचे लोक, अमुक समाज घटक, अमुक जातीचे लोक, अमुक धर्माचे लोक हे अत्यंत मागासले आहेत, त्यांना पुढे आणण्यासाठी शासनाने अशा अशा योजना राबवल्या पाहिजेत आणि शासनाने त्यासाठी पैशांची तरतूद केली पाहिजे. सर्वात महत्त्वाचा भाग काय की त्या लोकांच्या प्रगतीसाठी, त्यांच्यासाठी योजना राबवण्यासाठी शासनाने सरकारच्या तिजोरीमधून पैशांची व्यवस्था केली पाहिजे, तरतूद केली पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा जनगणनेच्या मागचा उद्देश. आणि नेमकी जर ओबीसींची जनगणना जर होत नसेल तर कसल्या योजना आणि कसली शासनाची तिजोरी?
आणि मग ओबीसींचा कसा विकास होणार? बरं, ओबीसी हा काही ऐत खाऊ वर्ग नाही आहे. ओबीसी समाज घटक हा ऐत खाऊ नाही आहे. तो कष्ट करणारा आहे, तो सुतार आहे, तो लोहार आहे, कुंभार आहे, न्हावी आहे, धोबी आहे, कुणबी आहे, माळी आहे. हा कष्ट करणारा वर्ग आहे. ऐत खाऊ नाही की 2-4 पोत्या वाचल्या आणि लगेच 501 रुपयाची दक्षिणा मिळून जाते. कष्ट करणारा वर्ग आहे, त्याची जनगणना करत नाही तुम्ही. या देशामधले जे सत्ताधारी आहेत वरच्या जातीचे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, हे जे सत्ताधारी आहेत, हे जे राज्यकर्ते आहेत, यांच्या अजेंड्यावर ओबीसी हा समाज घटक एक नंबरवर आहे. लक्षात घ्या, समाज घटक ओबीसी एक नंबरवर आहे. त्यांच्या नोंदीमध्ये, त्यांच्या धोरणांमध्ये, म्हणजे या देशातले सत्ताधारी दलितांना घाबरत नाहीत, आदिवासींना घाबरत नाहीत, मुसलमानांना घाबरण्याचा प्रश्नच नाही. या देशातले वरच्या जातीतले सत्ताधारी फक्त ओबीसींना घाबरतात, दुसरं कोणालाही घाबरत नाहीत ते. म्हणून त्यांच्या अजेंड्यावर, त्यांच्या धोरणामध्ये एक नंबर ओबीसी आहे. कसं आहे, मी एक पुरावा देतो तुम्हाला, अनेक पुरावे आहेत पण एक महत्वाचा पुरावा देतो. इंग्रज होते तोपर्यंत सगळ्या जाती उपजातींची जनगणना होत होती. SC, ST, OBC, मुस्लिम, शीख सगळ्यांची जनगणना होत होती. इंग्रजांचा कायदा होता तो. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळालं आणि 5 महिन्याच्या आत या देशाचा पहिला कायदा तयार करण्यात आला. या देशाचा पहिला कायदा, प्रायोरिटी, राज्यघटनेची पण वाट बघितली नाही, सत्ता हातात घेतली, ताब्यात घेतली आणि पहिला कायदा त्यांनी केला या देशाचा. मला एक सांगा की आधीचे राज्यकर्ते फार जुलमी होते, नालायक होते, अन्याय अत्याचार करणारे ते इंग्रज ते गेले. आता आपलं स्वतःचं सरकार आलं, तर जे नवीन सरकार येतं ते लोकांना दिलासा देतं की आधीच्या जुलमी सरकारचे जे जुलमी कायदे आहेत ते आम्ही नष्ट करतो आणि आता लोकांच्या हिताचे कायदे आम्ही आणतो. असं सगळीकडे होत असतं की आधीच्या सरकारचे जुलमी कायदे रद्द केले जातात आणि नवीन जे सरकार येतं ते नवीन चांगले कायदे राबवतं. असं जगभर सगळीकडे होतं. भारतात काय झालं? भारतात इंग्रज राज्यकर्ते गेल्यानंतर स्वकीयांचे राज्यकर्ते आल्यावर पहिला कायदा त्यांनी केला जनगणना 1948 असं या कायद्याचं नाव आहे. आणि या जनगणनेच्या कायद्यामध्ये काय सांगितलं गेलं की SC ST यांची जनगणना होईल, सगळ्या धर्मियांची जनगणना होईल, फक्त ओबीसींची जनगणना होणार नाही.
फक्त ओबीसींची जनगणना होणार नाही. मला एक सांगा की इंग्रजांनी ओबीसींची जनगणना सुरू केल्यामुळे ओबीसी हे खूप मातले होते, खूप वरचढ ठरले होते आणि हे ओबीसी भारतीय जनतेवर फार प्रचंड अन्याय अत्याचार करत होते आणि म्हणून हा इंग्रजांचा जो जुलमी कायदा आहे तो रद्द करून आता आम्ही नवीन कायदा करतो आणि त्याच्यामध्ये ओबीसींची जनगणना बंद करतो, असं काही यांना अभिप्रेत होतं का त्या कायद्यामध्ये? प्रायोरिटीने पहिला कायदा ओबीसींची जनगणना बंद करण्यासाठी का करण्यात आला? याचं साधं कारण सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांच्या गाईडलाईन प्रमाणे भारत देशामध्ये एक प्लॅनिंग कमिशन स्थापन झालं. प्लॅनिंग कमिशन म्हणजे काय? प्लॅनिंग कमिशन म्हणजे सरकारच्या तिजोरीमधले पैसे वाटप करणारी यंत्रणा. सरकारच्या तिजोरीमध्ये जे पैसे जमा होतात त्याच्यातून किती पैसे कोणत्या समाज घटकाला किती द्यावेत, कसे द्यावेत याचा सगळा लेखाजोखा प्लॅनिंग कमिशन तयार करत असतं. आणि कशाच्या आधारावर हे प्लॅनिंग कमिशन काम करतं? दर 10 वर्षांनी होणाऱ्या जनगणनेमध्ये जे आकडे येतात कागदावर, सरकारी आकडे, त्या आकड्यांच्या आधारावर हे पैशांचं वाटप होतं. आता एससींची लोकसंख्या 15% आहे, दलितांची 15% लोकसंख्येप्रमाणे सरकारी तिजोरीतून पैसे बाहेर निघतात आणि सगळे पैसे दलितांच्या हेडवर जमा होतात आणि ते पैसे सगळे दलितांच्या विकासासाठी खर्च होतात. 7.5% आदिवासी, आता 8% झालेत, तर आदिवासींना त्या 8% प्रमाणात सरकारी तिजोरीमधून पैसे बाहेर निघतात आणि हे सगळे पैसे आदिवासींच्या हेडवर जमा होतात आणि आदिवासींच्या उपयोजना राबवण्यासाठी खर्च होतात. मला सांगा, जर ओबीसींची जनगणना झाली तर कमीत कमी 50%, म्हणजे आता तर ती 52% तर 1931 साली होती, लक्षात घ्या. आणि मधल्या काळामध्ये कुटुंब योजना वगैरे किंवा नसबंदी योजना वगैरे अशी काही भानगड नव्हती, त्यामुळे ओबीसींची लोकसंख्या ही निश्चित 60-65% आसपास आहे. आपण 50% धरूया. 50% लोकसंख्या जर ओबीसींची कागदावर आली अधिकृतपणे तर ओबीसी जागृत होईल आणि सरकारी तिजोरीमधून 50% हिस्सा मागेल. आणि सरकारी तिजोरीमधून जर 50% हिस्सा जर ओबीसींच्याकडे गेला तर सरकारी तिजोरीमध्ये खाली काय उरतं? आणि 15% दलित आणि 7.5% आदिवासी.
खाली तिजोरीमध्ये त्यांच्या मौज मस्तीसाठी पैसे उरत नाहीत, सत्ताधाऱ्यांच्या मौज मस्तीसाठी. तुम्ही बघितलं, मल्ल्या 9,000 कोटी घेऊन मल्ल्या फरार झाला, युरोपमध्ये अगदी आरामशीर मौज मस्ती करतो आहे. तो आणखी एक नवीन बनिया नीरव मोदी, तोही काहीतरी 10-15 हजार कोटी रुपये घेऊन गेला आहे, तो मौज मस्ती करतो आहे. देशामधले सगळे भांडवलदार वैश्य, अडाणी असो, अंबानी असो, आणखी बिर्ला असो, टाटा, हे सगळे भांडवलदार दरवर्षी करोडो, हजारो करोडो रुपयाचं कर्ज बँकातून घेतात. मागची सगळी कर्ज माफ होतात आणि पुन्हा नवीन कर्ज मिळवतात सरकारी तिजोरीमधून. सरकारी तिजोरीची लूट चालू आहे गेल्या 60-70 वर्षामध्ये. आणि ही लूट का चालू आहे? कारण ओबीसीच्या हक्काची 50% रक्कम सरकारी तिजोरीमध्ये असते आणि तिची लूट त्यांना करता येते. लक्षात घ्या. सगळे साखर कारखाने बघा तुम्ही, महाराष्ट्रातलेच नाही सगळीकडचे सहकारी साखर कारखाने, सहकारी बँका, सहकारी पतपेढ्या, हे सगळ्या राज्यकर्त्यांच्या, क्षत्रियांच्या दर 2-4 वर्षामध्ये ते तोट्यात दाखवतात. मागची सगळी हजारो कोटी रुपयाची कर्जे माफ आणि पुन्हा या बँकांना, या सहकारी साखर कारखान्यांना पुन्हा कोट्यावधी रुपयाचं नवीन कर्ज मिळत राहतं. लूट चालू आहे. सगळे जे सचिव लेवलचे सगळे जे अधिकारी आहेत 1.5 लाखापेक्षा जास्त पगार घेतात आणि त्याच्यात जवळजवळ 90% सगळे ब्राह्मण आहेत. 1.5 लाख पगार एका माणसाला का? हाय सरकारी तिजोरीमध्ये पडलेले आहेत, आम्हाला लूट करायची आहे. अशा प्रकारे नोकरशाही, भांडवलशाही, सगळे क्षत्रियशाही, सगळे राज्यकर्ते या सरकारी तिजोरीची लूट करीत आहेत. आणि ती लूट केवळ एका कारणामुळे होते आणि ते कारण म्हणजे ओबीसी जनगणना होत नाही म्हणून ती लूट होते. लक्षात घ्या, ओबीसी आपला हिस्सा मागायला पुढे येत नाही कारण त्यांची जनगणना होत नाही आणि म्हणून ही प्रचंड लूट आपल्या सरकारी तिजोरीमध्ये पैसा भरतो कोण? जो कष्ट करणारा आहे, जो उत्पादन करणारा आहे तो सरकारची तिजोरी भरतो. म्हणजे SC ST OBC सरकारची तिजोरी भरतो आणि लूट मात्र ब्राह्मण क्षत्रिय वैश्य करीत आहेत. सरकारी तिजोरी भरण्याचं काम SC ST OBC करतात आणि लूट मात्र ब्राह्मण क्षत्रिय वैश्य करीत आहेत. हे थांबण्यासाठी लक्षात घ्या, प्रत्येक व्यवस्थेची आपली अर्थव्यवस्था असते.
या जाती व्यवस्थेची जी अर्थव्यवस्था आहे ती या सरकारी तिजोरीमध्ये ओबीसींची जी 50% रक्कम आहे ती जर निघाली तर यांची सगळी अर्थव्यवस्था सगळी खाली कोसळणार आहे. लक्षात घ्या, ओबीसीमध्ये प्रचंड ताकद आहे. आम्हाला चळवळीमध्ये आता मी विद्यार्थी दशेपासून काम करतो, 1978 पासून, कॉलेजच्या जीवनापासून. सगळे लोक ओबीसींना शिव्या देतात, ओबीसी झोपलेले आहेत, ओबीसी जागृत होत नाहीत, ओबीसी अंधश्रद्धावादी आहेत, मनुवाद्यांचे गुलाम आहेत, हे सगळं आम्ही ऐकत आलो आहोत. पण ओबीसींची ताकद जी ओबीसींना माहीत नाही, दलितांना माहीत नाही, आदिवासींना माहीत नाही, ही ओबीसींची ताकद फक्त त्या मनुवादी ब्राह्मणवादी राज्यकर्त्यांना माहीत आहे. आणि तुम्हाला उदाहरण देतो मी. हे बघा, मंडल आयोग लागू होईपर्यंत म्हणजे 1993 पर्यंत, मंडल आयोग लागू होण्याच्या पूर्वी भारतामध्ये सगळ्या राज्यांमध्ये एकतर ब्राह्मण मुख्यमंत्री असायचा, नाही तर मग क्षत्रिय मुख्यमंत्री असायचा, जाट, पटेल, मराठा वगैरे. मंडल आयोग लागू होताच नंतरच्या जेवढ्या निवडणुका झाल्यात त्याच्यामध्ये कमीत कमी 8 राज्यामध्ये ताबडतोबीने ओबीसी मुख्यमंत्री बनलेत. आणि ओबीसी जागृत झाल्यामुळे, मंडल आयोगाच्या अंमलबजावणीमुळे ओबीसी जो जागृत झाला त्याने या देशामध्ये एकाही राष्ट्रीय पक्षाचं सरकार, स्थिर सरकार येऊ दिलं नाही. या देशामध्ये 1993 पासून तर 2014 पर्यंत अस्थिर सरकारे होती राष्ट्रीय पक्षांची. एकही राष्ट्रीय पक्ष मजबूत सरकार स्थापन करू शकत नव्हता. याचं एकमेव कारण म्हणजे ओबीसी जागृत झालेला होता. लक्षात घ्या. परंतु त्या काळामध्ये जे स्वतःला क्रांतिकारक म्हणतात, समाजवादी असतील, कम्युनिस्ट असतील, फुले आंबेडकरवादी असतील, यांनी या अस्थिर परिस्थितीचा फायदा घेतला नाही, कुठलीही क्रांतिकारक पावले उचलली नाहीत, कुठलंही क्रांतिकारक काम आंदोलन उभं केलं नाही. त्यामुळे जी पोकळी निर्माण झालेली होती ती पुन्हा दुसऱ्या राष्ट्रीय पक्षाने भरून काढली. 2014ला काय केलं तुम्हाला माहिती आहे. त्यांनी 2014ला त्यांनी प्रधानमंत्री पदाचा उमेदवार एक ओबीसी माणूस तुमच्या समोर उभा केला. ही 2014च्या निवडणुकीत हा ओबीसी मुख्यमंत्री, आपला ओबीसी प्रधानमंत्री मोदी साहेब तुमच्या समोर उभा केला. आणि आता ओबीसी प्रधानमंत्री बनणार म्हणून देशातल्या सगळ्या ओबीसींनी भराभर भराभर मतदान केलं. जेवढ्या बी सभा मोदी साहेबांनी घेतल्यात त्या सगळ्या सभांमध्ये ओपनली, उघडपणे ते सांगायचे, मैं ओबीसी हूं, मैं पिछड़ा हूं.
देशाच्या इतिहासामध्ये ही पहिली घटना अशी घडत होती, ऐतिहासिक घटना की निवडणूक प्रचारामध्ये आणि तेही प्रधानमंत्री पदाचा उमेदवार असलेला माणूस उघडपणे सांगत होता, मी खालच्या जातीचा आहे, मी ओबीसी आहे, मी पिछडा आहे. ही या देशातली पहिली घटना आहे आणि ती ऐतिहासिक घटना आहे. आणि अशी जात केव्हा सांगितली जाते, उघडपणे जात केव्हा सांगितली जाते? कारण गॅरंटी असते की हा ओबीसी जागृत झाला आहे, मी जर ओबीसी म्हणून सांगितलं तर ते मला प्रचंड मतदान करतील. आणि घडलंही तेच. कधीही एवढ्या मजबूतीचं सरकार देशामध्ये स्थापन झालं नव्हतं. ते 2014ला मजबूत सरकार आलं, केंद्र सरकार, ते केवळ ओबीसीमुळे. लक्षात घ्या, ही ताकद आहे ओबीसींची. ज्या राज्यांमध्ये भाजपला कोणी ओळखत नाही, ज्या राज्यांमध्ये RSS म्हणजे काय भानगड आहे लोकांना माहीत नाही, अशा राज्यांमध्ये की जिथं भाजपचा